त्यातनं आज सुद्धा माढ्यामधनं जो प्रॉब्लेम खडे झाले, उभे झाले, त्यावर काय?
मला हे कळत नाही, तुम्ही कसं ठरवता हे प्रॉब्लेम आहेत की नाही. आमच्या मताने हे सुटकाही होऊ शकते.
आम्ही कार्यकर्तेच आहे राष्ट्रवादीचा, पण जरा आम्हाला
तर ते मग राष्ट्रवादीचे कार्यकर्ते प्रेसच्या मागे उभे राहत नाहीत, ते माझ्या शेजारी येऊन उभे राहतात. तुमच्या दृष्टीने हे अडचण असेल, आमच्या दृष्टीने सुटका असेल.
म्हणजे आजचा झालेला जो उद्या भाजप प्रवेश होणार ती सुटका आहे का राष्ट्रवादी?
मग ते नक्की होणार आहे का? होऊन तर द्या. हा मूल जन्मला नाही आला तर तुम्ही लगेच बारशात घालून त्याचं लग्नच करताय म्हणल्यावर कसं काय व्हायचं? जन्म तर द्या.
गुड न्यूज आली अगोदर म्हणून आम्ही विचारतो. गुड न्यूज आली म्हणून विचारतो आम्ही.
आता तू फलटणचा आहे म्हणून बोलतोय,
नाही, ती मुंबईपर्यंत धडकली बातमी, त्यामुळे चालू चर्चा.
बरंच बघितलं, त्यामुळे फारसा फरक पडेल असं मला काही वाटत नाही. कसं आहे, मी तुम्हाला सिरियसली सांगू का, ज्या मताच्या आम्ही कधी माढ्यातनं, फलटणमधनं, माणमधनं अपेक्षाच केल्या नव्हत्या, त्या मताची बेरीज आणि वजाबाकी आणि भागाकार आणि गुणाकार आम्ही का करावं? ते तुम्ही करा. आणि मी एकटा इथं थोडंच आहे, घारगे साहेब बसले, त्यांना विचारा.
माढ्याची जबाबदारी मात्र तुमच्याकडे आहे,
माझ्यावर समजा जिल्ह्याची जबाबदारी आहे म्हणून मग सांगितलं ना, आम्ही दोन्ही सीटा निवडून आणणारी गॅरंटी देत होतो.
म्हणून दोन्हीच्या अनुषंगाने विचारलं, सातारा पण आणि ते पण.
कोण जाते आणि कोण येते हा काही विषय नाही. उलट तुम्ही मला विचारण्यापेक्षा त्यांना विचारलं तर बरं होईल की आता खटावमध्ये होडी प्रेम कुठं गेलं? आम्हाला दुष्काळातली होडी प्रेम आठवते. राजकारण हे असंच चालू आहे, तत्वहीन राजकारण झालेलं आहे, एवढाच खरा त्याचा अर्थ आहे, बाकीचं काही नाही.